उद्धव ठाकरेंना कायदा कळत नाही असा हल्लाबोल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. कायदेशीर बाबींचा विचार करूनच अध्यक्षांनी हा अपात्रता निकाल दिलाय आणि त्यामुळे ठाकरेंना जे शब्द वापरायचे ते वापरावेत असा टोला फडणवीसांनी लगावला. उद्धव ठाकरेंचे तेरा आमदार अपात्र का नाही झाले याबाबत आम्ही देखील सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो असं प्रत्युत्तर उदय सामंत यांनी ठाकरे गटाला दिलंय. तर ते रत्नागिरीमध्ये बोलत होते आणि सत्ता संघर्षाच्या निकालानंतर आपण सुप्रीम कोर्टात जाण्याचा इशारा संजय राऊत यांनी दिलेला होता. अकोला शहरामध्ये दहा जानेवारीपासून गॅस सिलेंडरचा तुटवडा जाणवू लागलाय. हिट अँड रन कायद्याविरोधातील ट्रक चालकांच्या संपाचा फटका हा घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडर धारकांना बसतोय. संप अधिक दिवस सुरू राहिला तर नागरिकांची मोठी गैरसोय होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. पुण्यामध्ये येरवड्यामध्ये झोपडपट्टीवर कारवाई करण्यात आली आहे आणि विशेष म्हणजे मध्यरात्री पोलिसांनी साडेबारा वाजता झोपडपट्टी झोपडीधारकाला
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Notice बजावली. सकाळी लगेच मनपाच्या पथकानं संपूर्ण घर उद्ध्वस्त केलं. इतर वेळी कारवाईला टाळाटाळ करणाऱ्या मनपाला यावेळी एवढी घाई का झाली असा सवाल या निमित्तानं निर्माण झालाय. राज्यात दोन हजार तेवीस मध्ये तब्बल तीन हजार नऊशे सत्तावीस गृहनिर्माण प्रकल्प पूर्ण झाले. महारेरा स्थापनेनंतर पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात प्रकल्प पूर्ण झालेत. मुंबईसह कोकणात सर्वाधिक पाचशे बावन्न प्रकल्प झाले आणि त्या खालोखाल एक हजार तीनशे बहात्तर प्रकल्प पुण्यामध्ये, नाशिकमध्ये पाचशे प्रकल्प पूर्ण झाले. कोरोनामुळे दोन हजार बावीस मध्ये फक्त एक हजार सातशे एकोणपन्नास प्रकल्पच झाले होते. केंद्र सरकारच्या वार्षिक स्वच्छता सर्वेक्षणात महाराष्ट्रानं पहिला क्रमांक मिळवलाय. नवी मुंबई शहराबरोबरच सासवड आणि लोणावळा नगर परिषदांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं. विविध गटांमध्ये बारामती, इंदापूर, जेजुरी, शिरूर, भोर नगर परिषदांना पुरस्कार मिळाला. नवी दिल्लीमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं.